नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक अशा वळणावर आली आहे. असे असतानाच संतोषचं वागणं पाहून त्याला अद्दल घडवण्यासाठी एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, लवकरच लक्ष्मी निवास या मालिकेत तेजश्री प्रधान हिची एंट्री होणार आहे. वीण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि या नव्या मालिकेच्या निमित्ताने तेजश्री ही लक्ष्मी निवास या मालिकेत हिने एंट्री घेतली आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की लक्ष्मीच्या घरात स्वानंदी म्हणजेच तेजश्री प्रधान आली आहे. ती असं म्हणताना दिसत आहे की मी स्वानंदी सरपोतदार, मी मुंबईहून आली आहे. आमच्या इथे एका आजी आजोबांची फसवणूक झाली आहे, त्यामुळे मला पोलिसांनाही बोलावं लागलं आहे. त्यानंतर हे ऐकून घरातील सर्वजण एकदम घाबरून जातात. मात्र स्वानंदी म्हणताना दिसत आहे की करायचं आहे ते पोलीसच करतील.
जे काय
स्वानंदीमुळे आता संतोषला चांगलीच अद्दल घडणार आहे. झी मराठी वाहिनीने हा प्रोमो शेअर केला आहे. झी मराठीवर लक्ष्मी निवास या मालिकेतील स्वानंदीची एंट्री होऊन ती संतोषला चांगलीच अद्दल घडवणार आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.